मिठाचे दान केल्याने शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर अनेक फायदे होतात. याबाबत पारंपरिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून खालील फायदे सांगता येतात. एक. नकारात्मक ऊर्जेचा नाश. मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषण्याची क्षमता असते. मिठाचे दान केल्याने किंवा त्याचा वापर केल्याने घरातील किंवा मनातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. दोन. वास्तु दोष निवारण. मिठाचे दान केल्याने वास्तुदोष कमी होतो असे मानले जाते. त्यामुळे घरात शांती आणि समृद्धी राहते. तीन. आर्थिक स्थिती सुधारते. मिठाचे दान केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात असे समजले जाते. विशेषतः शनिवार किंवा अमावस्येला मिठाचे दान शुभ मानले जाते. चार. कर्मशुद्धी आणि पापक्षालन. मिठाचे दान केल्याने पापांचा नाश होतो आणि चांगले कर्म निर्माण होतात. हे व्यक्तीच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त ठरते. पाच. शनि आणि राहू दोष निवारण. ज्यांच्या कुंडलीत शनी, राहू किंवा केतूचे दोष असतात त्यांनी मिठाचे दान करावे. हे ग्रहदोष कमी करण्यासाठी प्रभावी मानले जाते. सहा. शारीरिक आरोग्य सुधारणा. मिठाच्या दानामुळे मानसिक शांती लाभते आणि ताण कमी होतो. त्यामुळे आरोग्य सुधारण्यास मदत मिळते. दान करण्याची योग्य वेळ आणि पद्धत. मिठाचे दान नेहमी गरीब, गरजू किंवा भिक्षेक्यांना करावे. शनिवार, अमावस्या किंवा ग्रहणाच्या दिवशी मिठाचे दान अधिक शुभ मानले जाते. निष्कर्ष. मिठाचे दान केवळ धार्मिक कर्मकांड नसून यामागे आध्यात्मिक आणि ऊर्जा संबंधित फायदे असल्याचे मानले जाते. यामुळे मन शांती, सकारात्मकता आणि समृद्धीचा अनुभव येतो.